ShivSena उपनेते Vijay Nahata व जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांनी आज नवनियुक्त आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांची भेट घेतली. यावेळी जिल्हा संघटक सरोज पाटील, रोहिदास पाटील, दिलीप घोडेकर, रामचंद्र पाटील, ShivSena कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी Vijay Nahata यांनी सांगितले की आचारसंहिता लागल्यामुळे सगळ्याच कामावर मर्यादा आली आहे, परंतु ज्या कामांना आचारसंहिता लागू नाही अशी कामे मार्गी लावण्यासाठी आयुक्तांना निवेदन दिले. कार्यकर्त्यांनी देखील त्यांच्या त्यांच्या विभागातील प्रलंबित कामांचे निवेदन दिलेले आहे. तसेच आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी त्यांची नोंद करून अधिकाऱ्यांना सूचना देखील दिल्यात. यावेळी आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी सकारात्मक प्रतिसाद देत लवकरच सर्व कामे मार्गी लावू असे आश्वासन दिले.
सन्माननीय महापालिका आयुक्त शिंदे साहेब यांनी नुकताच कार्यभार स्वीकारलेला आहे आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी शिवसेनेच्या वतीनं मी, चौगुले साहेब, आमच्या सरोजताई आणि सगळे आमचे पदाधिकारी त्या ठिकाणी गेलो होतो. आजची कर्टसी भेट होती, असं काही विशेष अजेंडा आमचा मोठा नव्हता. आणि दुसरं, आता आचारसंहिता लागल्यामुळे सगळ्याच कामांवर मर्यादा आलेल्या आहेत, त्यामुळे ज्या कामांना आचारसंहिता लागू होणार नाही अशा प्रकारच्या कामाच्या बाबतीमध्ये त्यांना सूचना आणि विनंती करायला आम्ही गेलो होतो. आमच्या अनेक कार्यकर्त्यांनी त्यांच्या त्यांच्या भागातल्या ज्या अडचणी आहेत किंवा जी जी कामं प्रलंबित आहेत त्याच्या अनुषंगाने लेखी स्वरूपामध्ये त्यांच्याकडं निवेदनं दिलेले आहे. त्यांनी त्याची नोंद करून घेतलेली आहे आणि संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी सूचना ताबडतोब केलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये शिंदेसाहेब आपल्या सिडकोतच होते, त्यांना या नव्या Mumbai ची चांगली माहिती आहे, त्यामुळे फार काही त्यांना विशद करण्याची गरज पडली नाही. त्यांचा सर्वच बाबतीमध्ये सकारात्मक दृष्टिकोन आहे आणि त्यामुळे जी कामं आहेत, काही कर्मचारी MPWची कामं आहेत, NMMTच्या कर्मचाऱ्यांची कामं आहेत, काही रस्त्याची कामं आहेत, काही आपण ब्युटिफिकेशन म्हणतो, सौंदर्यीकरण, त्याची कामं आहेत, काही प्रस्ताव थांबलेले आहेत. या सगळ्याच्या अनुषंगाने लेखी स्वरूपामध्ये त्यांच्याशी संवाद साधण्यात आला आणि येणाऱ्या काळामध्ये यापूर्वी जशी आयुक्तांनी कामं केली तशीच कामं शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची होतील याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. आणि त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत की तुमच्या हातून या शहराचं फार मोठी मोठी कामं घडावी जी पुढची 50-50 वर्ष लोकांना उपयोगी पडतील.
आता जशी गरज पडेल तशी दर महिन्याला 15 दिवसांनी त्यांच्याकडे आम्ही भेट घेऊ आणि विनंती करू. सुदैवानं मोठी मोठी कामं महापालिकेची यापूर्वी होऊन गेलेली आहेत. मग ते लँडफिल साईटचं काम असो, STPचं काम असो, वॉटर सप्लायचं काम असो, दवाखान्याची कामं असो, शाळांची काम, ही सगळी होऊन गेलेली आहेत. त्यामुळं आर्थिक अडचण नाही या महापालिकेला, म्हणून त्या निधीतून ही कामं पटापट करावी अशी आम्ही त्यांना सूचना केली. आज शिवजयंती आहे. आम्ही सगळेच शिवसैनिक ज्यांनी ती तत्त्व घालून दिली, ज्या पद्धतीचं त्यांचं प्रशासन होतं, ज्या पद्धतीचं त्यांचं संघटन कौशल्य होतं, त्या रस्त्यानेच आम्ही सगळे चाललेलो आहोत. आणि इतका मोठा नेता, इतका दूरदर्शी नेता महाराष्ट्रामध्ये होता, हे आपलं सगळ्यांचं सौभाग्य आहे. शिवजयंतीच्या निमित्तानं मी या शहरातल्या सगळ्या नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं स्मरण असंच आपण आणखी हजारो वर्ष करत राहू अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया ओजमानचा रिपोर्ट, Navi Mumbai.